आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलेलं महायुती सरकारच्या माध्यमातून झालेले विकास कामं आणि महाराष्ट्राचा विकास या संदर्भात महायुती मेळाव्याचं आयोजन अहमदनगर येथे 14 जानेवारी दुपारी 11 वाजता बंधन लॉन्स अहमदनगर येथे करण्यात आलेलं आहे. या महायुती मेळाव्यामध्ये महायुतीचे सर्व प्रमुख आणि घटक पक्ष असा एकत्रितपणे एक संकल्प मेळावा, ज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या 2024च्या लोकसभेमध्ये परत एकदा NDAला 350+ आणि महाराष्ट्रातून 45पेक्षा जास्त खासदार निवडून देण्याचा संकल्प या ठिकाणी महायुतीने घेतलेला आहे. या संदर्भात उद्या या मेळाव्याला आपण सर्व पदाधिकारी महायुतीचे आणि घटक पक्षाचे सगळ्यांनी त्या मेळाव्यासाठी यावं ही आम्ही संयोजकाच्या वतीने नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.